नमस्कार मित्रांनो, technical sunny aarti sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे मित्रांनो की तुम्ही मला फॉलो कसे कराल किंवा जो चॅनल जो आहे व्हॉट्सअप चॅनल आहे तुम्ही फॉलो कसे करणार, तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही बघू शकता हा माझा व्हिडिओ आहे. त्यानंतर तिथं मोरला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं व्हॉट्सअपची लिंक आहे. इथं ती जी व्हॉट्सअपची जी लिंक आहे त्याला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे हे ओपन होतं. आता व्ह्यू चॅनल म्हणून पण तुम्ही करू शकता, पण काहीतरी असे प्रॉब्लेम येतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला इथनं तुमचा मोबाईल कनेक्ट करायला लागेल तर ते होणार. तर हा एक मित्रांनो प्रॉब्लेम येतोय. डायरेक्ट खरं म्हणजे तुमचं व्हॉट्सअँप चॅनल ओपन व्हायला पाहिजे होतं खरं म्हणजे, ते तसं होत नाही. तर दुसरे एक पर्याय मी तुम्हाला सांगतो. दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही व्हॉट्सॲपमध्ये जायचे तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये गेल्यानंतर इथं अपडेट म्हणून ऑप्शन आहे दुसरं, त्याला क्लिक करायचं. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही तो वर बघू शकता की इथं सर्चचं जे बटन आहे त्याला क्लिक करायचं आणि तिथं एक वेळ सर्च करून बघा माझं नाव असं technical Sunny Aarti Sunil Khude T S A S K म्हणून. जर का समजा तुम्हाला असं जर दिसलं, समजा माझा चॅनल जर वरती दिसला तुम्हाला असं समजा आला तर इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे तर त्यातनं मी हा फॉलो केलेला आहे. तर इथं तुम्ही शक बघू शकता इथं वरती बेलला जर क्लिक केलं तर ही नोटिफिकेशन टर्न ऑन झालेले आहे, नोटिफिकेशन हे टर्न ऑफ झालेले आहे, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाही किंवा येणार. हे ओपन केलं असं सिम्बॉल आलं की समजून जा की येणार, आणि असं क्लिक केल्यानंतर समजायचं येणार नाही. त्यानंतर इथं तीन डॉट आहेत, channel follow, channel info, channel त्यानंतर अनफॉलो, शेअर, रिपोर्ट. तर तुम्ही तुम्ही बघू शकता चॅनल इन्फोमध्ये जर गेलं तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे असे इन्फो आहे. त्यांचा बॅक येऊया, पुन्हा अनफॉलोचं बटन बघूया. अनफॉलो जर केलं तर तुम्ही बघू शकता इथं फॉलोचं चॅनलचं नाव म्हणजे हे आलेलं आहे, काय बरं बटन आलेलं आहे. तुम्ही इथं खाली बटन जे दिले त्या बटनाला क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर तुम्ही सं शेअर करू शकता, इथून तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो असे ऑप्शन आहेत मित्रांनो. तर मित्रांनो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच हेल्पफुल व्हिडिओसाठी. आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.